नमस्कार माझ्या ताईंना आणि मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा जावो. श्री Swami Samarth. तर आज बघा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माझं होम टावर म्हणजे होमचं टूर करून देणार आहे. छोटंसंच घर आहे आणि रिक्वेस्टेड व्हिडिओ होता, त्यामुळे म्हटलं की तुम्हाला माझं छोटंसं घर दाखवावं. तर घर म्हणजे छोटंसं असलं तरी आपण जसं ठेवलं तसं घर असतं. छोटं जरी झोपडी जरी असले तरी म्हणजे स्वतःसाठी ते खूप मोठं असतं, महालापेक्षा काही कमी नसतं. तसंच माझंही आहे. हे भाड्याचं घर आहे, आमचं स्वतःचं काय नाही, आमचं स्वतःचं आहे, ते गावाकडं आहे करगणीला. इथं आता सध्या ह्यांनी कामाला जात असल्यामुळं काय प्रत्येक जिथं जातो तिथं काय आपण स्वतः घरं तर घेत बसत नाही. मग इथं आता हे भाड्याचंच घर आहे आणि बेंगलोरमधलं आहे आणि तर चाळीतलंच आहे घर म्हणजे. तर ते कसं वाटतं तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला मग तुमचा जास्त असा वेळ घेत नाही मी, तर माझं home tour तुम्हाला करून देते. चला मग. तर हे बघू तर शकता तुम्ही, इथनं माझ्या घराची एंट्री होते बघा. आणि हे बघू शकता, तर मुख्य द्वार आहे बघा हा. आणि दरवाजाच्या आतनं सुरुवातीला सगळ्यात आधी किचनच चालू होतं माझं. तर किचनचा पण मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला आहे. तर खूप स सगळ्यांनी खूप सारं प्रेम दिलेलं आहे माझ्या किचन टावरच्या व्हिडिओला पण. तर हे बघू शकता माझं किचन आहे बघा, छोटंसंच किचन आहे माझं. तर हे बघू शकता इकडे छोटं रॅक रॅक लावलेलं आहे बघा. आणि इकडं भांड्याचे कपाट आहेत, स्टाईल्स आहेत त्या. आणि तिथं भांडी ठेवलेली आहेत बघा. खूप म्हणजे छोटं आहे, त्यामुळं खूप साऱ्या गोष्टी मी मॅनेज केलेल्या आहेत त्या. इकडे एक छोटीशी खिडकी आहे, तिथंच बाहेर लगेच जिना पण लागतो. आणि इथं फिल्टर लावलेलं आहे. हे होतं बघा माझं छोटंसं असं किचन. आणि किचन झाल्या झाल्या लगेच एंट्री होते ते हॉलला होते. माझं दहा बाय दहाचंच हॉल आहे. आणि हॉलवरती हॉलमध्ये बघा खूप सारं असं काय फर्निचर वगैरे किंवा डो डेकोरेशनसाठी माझ्याकडे काही सामान नाही ठेवलेलं, जे आहे तेच मी तुमच्याबरोबर शेअर करायला लागले बघा. तर हे आहे बघा माझं हॉल. आणि बघू शकता तुम्ही हॉलमध्ये मी ह्या डाव्या साईडच्या भिंतीला बघा छोट्या अशा फ्रेम लावलेल्या आहेत. फ्रेम म्हणजे छकुलीच्याही बघू शकता तुम्ही. परत एकदा दाखवते बघा तुम्हाला मी. तर किचनमधून किचन तुम्हाला दाखवलंच मी. मेन मुख्य द्वार आहे बघा तो बाहेरचा. तिथनं झालं की तिकडं बाजूला किचन आहे, लगेच डा उजव्या बाजू डाव्या बाजूला किचन आहे. आणि किचन झालं की लगेच मग एंट्री हॉलमध्ये होते. आणि हॉलच्या लगेच डाव्या बाजूला बघा हे आमच्या दोघांचा फोटो आणि आमच्या माझ्या दोघी पोरींचा पण फोटो लावलेला आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही असं गुलाबी कलर दिलेला आहे बघा भिंतीला. तिथेच एक छोटासा असा टी व्ही पण लावलेला आहे. तर फोटो पण लावलेले आहेत बघा खूप छान असे. आणि टी व्ही पण छोटासाच आहे, फार असा मोठा नाही. इकडं आहे तो माझा छोटासा देवारा आहे आणि त्याच्यासमोरच एक छोटीशी रूम पण आहे बघा. तर ह्या साईडलाच हॉलमध्ये आम्ही एक सोफा ठेवलेला आहे आणि सोफ्याच्या बरोबर इकडं बाजूला एक म वॉशिंग मशीन ठेवली आहे. समोर त्याच्या लगेच आरसा पण लावलेला आहे. आणि इतकं काही सामान नाही माझ्या हॉलमध्ये पण. इथं ठेवलेलं आहे बघा मी छोटासा रॅक लावला आहे, त्यामध्ये काहीतरी साबण पावडर वगैरे असेल तर त्यामध्ये ठेवते. आणि भिंतीला वगैरे असे फोटो लावलेले आहेत, कारण तेवढंच म्हणलं की शोभा तेवढीच घराला येईल. तर हे होतं बघा माझा असा हॉल होता आणि तिथंच देवारा पण आहे. आणि तर चला मग आता मी तुम्हाला रूम दाखवते. माझी रूम पण खूप छोटी आहे. तर कसं मी रूममध्ये सगळं सामान मॅनेज केलेलं आहे, तर चला मग दाखवते तुम्हाला मी. तर इथून बघा एंट्री होते बघा. आणि एंट्री झाल्या झाल्या लगेच हे असं भरपूर असं सामान आहे आतमध्ये. आणि मी काय एवढं आवरत बसले नाही, जसं माझं घर आहे तसं तुम्हाला दाखवते. म्हणजे रोज आपण घर आवरतोच, त्याला काही वेगळं असं आवरावं लागत नाही. तर इथं माझा फ्रीज ठेवलेला आहे बघा, मुख्य म्हणजे आपला रूमचा जो माझा दरवाजा आहे तिथं. आणि त्याच्यावरती एक छोटंसं कपाट आहे माझा अलमारी. अलमारीच्या वरती मी लगेच माझं जे मेकअपचं सामान असेल ते वरतीच ठेवले, कारण की कपडे सगळे अलमारीमध्ये ठेवलेले आहेत. त्यामुळं मग कपाटाच्या वरती असं मी मॅनेज केलं आहे. माझं ड्रेसिंग टेबल टेबल नसल्यामुळे वरतीच ठेवलं आहे मी सगळं. तर हे एक होतं बघा कपाट असं. आणि हित इकडच्या बाजूला एक कपाट आहे, त्यामध्ये स्वरा छकुलीचे आहेत कपडे. आणि इथं मी ही आता ऑर्डर केलं होतं मिशोवरून, हे हे कपाट आहे ते, हे रॅक शू रॅक आहे, पण त्यावरती मी सगळं असं सामान ठेवलेलं आहे बघा. खूप छान आहे आणि खूप सामान बसतं. आणि इथे मी ठेवलेले आहेत बघा कपडे रोज घालायचे आहेत ती, रेग्युलर आपण रोज घालण्यासाठी कपडे ठेवले ती. आणि इथं दोरी बांधल्या, त्या दोरीवरती मी कपडे जर टॉवेल वगैरे असेल तर तिथंच वाळत घालते घरात आतमध्येच, कारण आजकाल तर पावसाळा चालू आहे आणि मग काय तर टॉवेल वगैरे ओला असला तर तिथंच वाळत घालते. आणि इथं वरती माळ्यावरती बघा मी अंथरूण ठेवलेले आहेत, स-, छकुलीची गाडी, परत आपल्या काय बॅग वगैरे असतील या, परत इकडं चौरस पाट ही ठेवला आहे इथं वरती माळ्यावरती. कारण रूम तर किती छोटे आहे तुम्ही बघितलीच, खालती दोन कपाट, फ्रीज, परत हे रॅक एक ठेवले मी, शू रॅक आहे. आणि एवढ्या ह्यानंच ती पूर्ण जागाच संपली आहे, म्हणजे एवढी जागा नाही आहे खाली रूममध्ये. म्हणजे जेमतेम मला वाटते दोन माणसं झोपू शकतात बघा रूममध्ये, जास्तीत जास्त बसू शकत नाहीत. हे असं ठेवलेलं आहे मी आतमध्ये सामान.
ही अशी रूम होती बघा माझी आतमधली, खूप छोटी आहे. आणि हे माझं बेंगलोरमधलं घर आहे, ते भाड्याचंच आहे, स्वतःचं काही नाही. पण कुठलं का घर असं ना ते आपल्या स्वतःसाठी खूप महत्त्वाचं असतं. तर रूम झाल्या झाल्या लगेच बघा रूमच्या बाजूलाच एक बाथरूम आहे आमचं. आणि बाथरूम काय इतकं असं मॉडर्न वगैरे काय नाही आहे, असं सिम्पलच बाथरूम आहे. तर हे होतं बघा माझं बाथरूम. असंच मी हे सगळं सामान आतमध्ये आहे बाथरूममध्ये. तर तर हे होतं बघा माझं छोटंसं घर आणि भाड्याचं घर आहे, फार मोठं नाही, कारण की जिकडं तिकडं वस्तू खूप मॅनेज कराव्या लागते त्या, कारण छोटीशी रूम असल्यामुळं आतली तुम्हाला दाखवलेलंच आहे मी. हॉलमध्ये तर नुसता सोफा आहे आणि मशीन आहे, तरी पण पूर्ण जागा घेतलेली आहे. तर हे होतं बघा माझं असं छोटंसं घर, home tour तुमच्यावर शेअर केलं मी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ नसेल जरी आवडला तरी का नाही आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.